श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये हिंदी दिवस उत्साहात. हिंदी कवी मुन्शी प्रेमचंद यांच्या जयंतीनिमित्त आयोजन. बाळासाहेब खरात यांनी प्रेमचंदांच्या कार्याचा घेतला आढावा.
मुतनाळ येथील श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये हिंदी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. हिंदी कवी मुन्शी प्रेमचंद यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम घेण्यात आला. हिंदी भाषेचा प्रचार प्रसार व्हावा तसंच विद्यार्थ्यांना हिंदी भाषेचं महत्त्व समजावं या उद्देशानं शाळेनं हा उपक्रम राबवला. या कार्यक्रमात विद्यार्थिनी ईश्वरी अरुण पाटील आणि समरीन नायकवडी यांनी मनोगत व्यक्त करून हिंदी भाषेचं महत्त्व आणि भाषेविषयी असलेली प्रेमभावना अधोरेखित केली. हिंदी अध्यापक बाळासाहेब खरात यांनी मुन्शी प्रेमचंद यांच्या जीवनकार्याचा आढावा घेत विद्यार्थ्यांना जीवनातील हिंदीचं महत्त्व पटवून दिलं. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी अनावरे यांनी शिक्षक आणि विद्यार्थ्यांना हिंदी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला शिक्षक वैशाली कागवाडे, कल्पना पाटील, राजेंद्र पाटील, देवनाथ महाले, अश्विनी सावंत यांची उपस्थिती लाभली. हिंदी दिनामुळे विद्यार्थ्यांमध्ये भाषेविषयी अभिमान आणि प्रेरणा जागृत झाली.